आज मी बनवली मस्तशी कांदा टोमॅटोची चटणी. त्यासाठी काय केलं, दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले, त्यासोबत टोमॅटोसुद्धा छान कट करून घेतला बघा. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकलं, मस्त जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये तीन चार लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. त्यासोबत थोडासा कढीपत्ता घातला, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि कट करून घेतलेला जो कांदा होता तो कांदा यामध्ये घातला. कांदा छान असा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घेतला. त्यानंतर दोन दोन टोमॅटो जे छान कट करून घेतलेले होते ते घातले. मस्त कांदा टोमॅटो व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मस्त चवीपुरतं मीठ टाकलं. त्यासोबतच थोडंसं घरगुती काळं तिखट, थोडं लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, थोडा कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला घातला. त्यासोबतच तीन चार चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी छान अशी वाफवून घेतली. इथं तयार आहे आपली मस्त अशी झटपट कांदा टोमॅटोची चटणी.